आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
माझे नाव वर्षाराणी विक्रम जाधव, राहणार नागरसोगा, तालुका औसा, जिल्हा लातूर. आम्ही आज राष्ट्रपती उदगीरला येणार आहेत म्हणून त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रपती म्हणजे उदगीरला आलो. त्यामध्ये काही महिलांना मध्ये जा जात असताना अं, खांबाला धरल्या धरल्या त्यांना करंट लागलं. मग त्यांच्या पाठीमागे दोन महिला होत्या, त्यांना पण करंट लागलं, पण एक ती जागेवर बेशुद्ध पडल्या. त्यांना लगेच उचलून ॲम्ब्युलन्समध्ये घालून नेण्यात आलं. आता त्यांना मी फोन लावून विचारलं तर त्यांना काही अडचण नाही, ते सुरक्षित आहेत असं मेसेज मिळाला.
काय नाव त्यांचं?
अं, निर्मला मुसांडे.
तुम्हाला इकडे अं, कोण बोलवलं इकडे कार्यक्रमाला? या निमंत्रण कोण दिलं होतं?
अं, पंचायत समिती उमेदा उमेद अभियानातर्फे.
तुमचं नाव?
माझं नाव वर्षाराणी विक्रम जाधव.
रहमान शेख यांच्या जवळच्या.
हां, का काय झालं नेमकं?
करंट लागलंय, शॉर्ट बसलं मंडपामध्ये, त्या टीव्हीच्या बाजूपाशी,
करंट कुठल्या ठिकाणी? कुण्या मंड कुण्या मंडपात?
लाडकी बहीण.
हां हां.
ते तिथं सभामध्येच.
मग काय नेमकं ह्याने का करायला ते तिथं?
काही बी नाही, मी चाललो होतो, एका मागे एक महिला वाटानं चाललो होतो, जात जातच करंट बसलं ते.
हां. हं. हं, हं.
हां, एक प्लेट होतं खाली लोखंडाचं टाकलेलं, त्या
बस.
हं, हं.
प्लेटावरून करंट लागलं बघ.
हं, हं.
त्या टीव्हीच्या खाली एक प्लेट होतं, त्या प्लेटावर पाय ठेवलं की करंट लागला, तर पाय ठेवलं की करंट लागला तर तिथं.
हं, हं. हं, हं.
हां,
ह्यांचं नाव?
निर्मला
गाव?
नागर चौगा.
ठीक आहे. कोणी आलं का तुमचं नाही दिसते? तुमचं कोण आहे मेन लीडर? कोण आहे तुमचा आता?
आणि आलं नाही तर नाही त्याला, नाहीतर आलं नाही तर.
तुमचं नाव काय?
भारतबाई नागरसोगा.
कोण गाव? काय झालंय नेमकं? काय झालंय नेमकं?
करंट लागलं त्या दुसऱ्या महिलेला.
कोणाला? कसं
नाव सांगा तिचं.
निर्मला मुसांडे.
कसं करंट लागले?
पुण्या गावचे आहे.
उभा टाकल्यावर लागलं.
मी त्यांचा हात पकडले होते, माझा हात त्यांनी सोडून तिकडे पलीकडे गेले, मी इकडे.
करंट करंट कुठं लागले?
बरं, आता तब्येत ते
मंडपमध्ये.
त्यांची तब्येत कशी आहे आता?
आता सोबतच्या महिलांना फोन
पुण्या दवाखान्यात ऍडमिट केले? कोण घेऊन गेले?
बोलत चक्कर थोडं महिला गेल्या तर दोन तीन सोबत, तीन महिला गेल्यात सोबत.
हॅलो, अहो सरोजाताई, निर्मला काकूला बरं आहे का? फुल आलेत का? बर बर बर. काय कमी जास्त असलं तर सांगा आम्हाला.
ताई बोला, काय तर झालं का? हां, कुठं आलतो तुम्ही मग?
मध्ये चाललं होतं तर करंट लागलं.
हां, किती जणाला करंट लागले?
हां, आमच्या संगत दोघी चौघी जण होते, सगळ्याच लागलं आम्हाला. मग पण आम्हाला थोडं थोडं लागत, आम्ही बाजूला सरकलो जरा करंट झाल्यावर.
हं. आणि ह्यांना?
यांना जास्त लागलं, आमच्या मा पाठीमागं होत्या, यांना जास्त लागलं, ते पडले त्यांनी तिथं.
हं, हं.
हां,
मग इथं कोण आणून सोडलं तुम्हाला?
आम्हीच आणलं ते हां तिथून.
आम्ही ॲम्ब्युलन्स मध्ये आलो, तिथं साईडला गाडी थांबलेली होती, तिथं जाऊन त्यांना
हां,
तुम्हाला
सांगितलं, त्यांनी घेऊन आले.
दवाखान्यात.
कोणी पाठवा नाही, तुम्ही स्वतः चालवलं.
हां, तिथून पाठवलं.
नाही, आमच्या सोबत.
आज राष्ट्रपती सभेमुळे आज एवढ्या महिला आणि एवढी जनता जमलेली आहे. तिथं जागा नसल्यामुळे, तिथे व्यवस्था बरोबर नसल्यामुळे पब्लिक जात आहे, काही पब्लिकमध्ये आहे, त्याच्यामुळे पब्लिक बाहेर येत आहे. महिला तिथं
तीन महिलाला करंट लागून सुद्धा एक महिला सिरियस आहे, तिथं जाते काय की याच्याबद्दल काय मत आहे आपलं?
त्या महिलाला सिरियस असलेल्या महिलाला दवाखान्यामध्ये ॲडमिट केले नाही, त्या ॲडमिट केले तर ती महिला वाचल, नसता ॲडमिट केले नसता महिला वाचणार नाही. या
याच्यात तुम्हाला निष्काळजी नि-
नाही, ह्याच्यामध्ये हे
ह्या
संयोजकात निष्काळजी पण वाटत नाही का?
जे टेंट मारले ते साऊंड सिस्टम लावलेत.
ह्या ह्या पोलिसाच्या आणि ह्याच्या निष्काळजीमुळे त्या बाईला करंट लागलेला आहे. आणि एक करंट हे जे लेट लेटवाले जे करंट बरोबर फिट केले नसल्यामुळे, वायर कुठे लीक असल्यामुळे हे जबाबदार हे मंत्र्याला आणि हे जे पोलीसवाल्याला, मंत्र्याला हे जबाबदार धरलं पाहिजे.
याला जबाबदार कुणाला धरावं?